25/8/2024चे बाजारभाव. बटाटा 15 ते 25 रुपये, लसूण 190 ते 240 रुपये, भेंडी 15 ते 25 रुपये, गवार 30 ते 55 रुपये, टोमॅटो 14 ते 20 रुपये, वाटाणा 50 ते 60 रुपये,
पाटेगावला कार्यक्रम.
घेवडा 20 ते 30 रुपये,
सुप्रिया ताई
दोडका 10 ते 20 रुपये, मिरची 30 ते 50 रुपये, भोपळा 8 ते 15 रुपये, काकडी 8 ते 15 रुपये, कारले 12 ते 20 रुपये, डांगर 5 ते 8 रुपये, फ्लावर 7 ते 12 रुपये, कोबी 7 ते 15 रुपये, वांगी 30 ते 40 रुपये, ढोबळी 25 ते 35 रुपये, तोंडली 20 ते 30 रुपये, शेवगा 50 ते 70 रुपये, घोसाळी 20 ते 30 रुपये, कोथिंबीर 15 ते 20 रुपये जोडी,
पावसा पाणी सुधारली कोबी घेते.
मेथी 12 ते 18 रुपये जोडी, शेपू 5 ते 7 रुपये जोडी, पुदिना 3 ते 5 रुपये जोडी,
जायचं वाटतं बाकी.
बीन्स 18 ते 30 रुपये, भुईमुग शेंग 60 ते 65 रुपये, गाजर 20 ते 25 रुपये, बीट 8 ते 12 रुपये,
लाईट नाही नाही ते रात्री
मुळा 10 ते 13 रुपये, डेमसे 10 ते 13 रुपये,
भांड्याच्या पुढे म्हणलं आमचं असं आहे म्हणलं.
आले 60 ते 70 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा.